नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण karlyachya chaktya करणार आहोत. त्यासाठी इथे आपण 350 ग्राम कारली स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि ती आता आपल्याला कापून घ्यायची आहेत. कारली आपल्याला अशी लांबट स्लाइस करायची आहेत. कारल्याचा मागचा पुढचा भाग आधी कापून घ्यायचा आणि नंतर त्याचे स्लाइस करून घ्यायचे आहेत. गोल कापले तरीही चालतात, पण आपण लांबट कापू म्हणजे स्लाइस थोडे मोठे येतात. आणि फार पातळ कापायचे नाही आहेत आपल्याला, थोडंसं जाड ठेवले ना तरी चालतात. हे पहा, अशी आपली सगळी कारली कापून झालेली आहेत. आता ह्या कापलेल्या कारल्यांमधल्या आपल्याला बिया काढून टाकायच्या आहेत. हे बघा, हातानेच काढायचे. सगळ्या बिया काढून टाकल्या की मग याला आपल्याला मीठ लावायचं आहे. हे पहा, बिया काढून झालेले आहेत. आता आपण याला मीठ लावूया. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता सगळ्या कारल्यांना आपल्याला हे मीठ व्यवस्थित चोळून ठेवायचं आहे. पहा, आणि मीठ लावल्यानंतर हे असं झाकून आपल्याला 10 मिनिटं रेस्टला ठेवायचं आहे. आता 10 मिनिटानंतर आपण हे कारली उघडून पाहूया. कारल्याला मीठ चांगलं लागलं आहे, म्हणजे कारली थोडीशी नरम झाली आहेत आणि याला ओलसरपणा आला आहे. आता कारल्याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. 1.5 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा आपण चाट मसाला लावूया. चाट मसाल्याऐवजी आमचूर पावडर वापरली तरीही चालते. आता हे सर्व आपल्याला याला व्यवस्थित लावायचं आहे. कारल्यांना मसाले व्यवस्थित चोळून ठेवले की मग आपल्याला यामध्ये 2 चमचे बेसन म्हणजे चण्याचं पीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी आपण तांदळाचं पीठ पण वापरू शकतो. बेसनमुळे चव छान येते आणि तांदळाच्या पिठामुळे किंवा कॉर्नफ्लॉवरमुळे आपल्या काचऱ्या एकदम कुरकुरीत होतील.
आता हे दोन्ही पिठं आपल्याला कारल्याला व्यवस्थित लावायची आहेत, म्हणजे ह्या काचऱ्या त्या पिठामध्ये चांगल्या घोळवून घ्यायच्या आहेत. आणि यावर आपल्याला आणखी एक पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे लिंबाचा रस. अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाच्या रसामुळे फार चटपटीत होतात ह्या काचऱ्या. आता आपण गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल ठेवलं आहे. तेल तापलं का पाहूया. तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये या काचऱ्या सोडायच्या आहेत. गॅस आपल्याला फार कमी न ठेवता मीडियम टू हायवरच ठेवायचं आहे. आणि काचऱ्या ह्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत, छान कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या आहेत. आणि हो, ही कारली कापताना म्हणजे स्लाईस त्याचे करताना फार पातळ करायचे नाहीत, म्हणजे काय होतं तेलामध्ये टाकल्या टाकल्या ते करपल्यासारखे होतात. त्यामुळे थोड्याशा जाडसरच कापायच्या. आणि आपण त्याला मीठ लावून ठेवतो ना, त्यामुळे जे आपण बेसन किंवा कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ जे काही लावतो ना, ते चांगलं चिकटून राहतं, तेलामध्ये सुटत नाही. हे पहा, असं छान रंग बदलला आहे ना. अशा व्यवस्थित तळून घ्यायच्या. या तळलेल्या karlyachya काचऱ्या चवीला अतिशय सुंदर होतात. थोडासा कडवटपणा असतो, पण तरीही ज्याला कारलं आवडत नाही त्यालाही ह्या खूप आवडतील. तुम्ही काय म्हणता या फ्राय केलेल्या कारल्याला, ते कमेंट करून सांगा. पाव किलो कारल्याची जर भाजी केली ना तर मुलं नाकं मुरडतात. 1 किलो कारल्याच्या जर काचऱ्या केल्या ना तर मात्र ताटात उरत नाहीत. अशा आपण सगळ्या काचऱ्या तळून घेऊया. तुम्ही या करून पहा. आणि हे बघा, जराही तेलकट होत नाहीत तळलं तरी, अगदी छान. मी फार एकदम कडक कुरकुरीत नाही केले आहेत, पण ह्या छान लागतात खायला. आणि चपातीबरोबर किंवा जेवणाबरोबर डाळ भात असेल आणि ह्या कारल्याची भाजी अशी काचऱ्या असतील तर खूप छान जेवण होतं.
तुम्ही करून पहा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.